कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीत दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत हा सप्ताह साजरा होत आहे. या सप्ताहाचा मुख्य उद्देश नागरिकांना भ्रष्टाचाराचे दुष्परिणाम समजावून सांगणे आणि तो रोखण्यासाठी त्यांना सक्रिय करणे हा आहे. या अंतर्गत शासकीय नर्सिंग कॉलेज आणि जिल्हा शासकीय रुग्णालयात विशेष दक्षता जनजागृती सभा घेण्यात आली. यावेळी भ्रष्टाचार निर्मूलनाबाबत सविस्तर माहिती देऊन उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच माहितीपत्रकांचं वाटप देखील करण्यात आलं. विद्यार्थी, शिक्षक आणि शासकीय कर्मचाऱ्यांसह अनेक नागरिक या कार्यक्रमांना उपस्थित होते. संगमेश्वर तालुक्यातील देवरुख येथील अनेक शासकीय कार्यालयांमध्ये तसेच बसस्थानके आणि रिक्षा स्टँडवर देखील नागरिकांना भ्रष्टाचाराबद्दल माहिती देऊन जागृत करण्यात आलं. रत्नागिरी शहरातील पोस्ट ऑफिसमध्ये देखील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष बैठका घेऊन भ्रष्टाचार मुक्तीचे आवाहन करण्यात आले. या सप्ताहात स्थानिक वृत्तपत्रे, केबल टीव्ही, आकाशवाणी आणि सोशल मीडियाद्वारे देखील प्रभावी भ्रष्टाचार विरोधी संदेश प्रसारित करण्यात येत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात सध्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत जनजागृती सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत विभागानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. या सप्ताहाचा मुख्य उद्देश नागरिकांना भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवण्यासाठी प्रोत्साहित करणे हा आहे. कोणत्याही शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्याने तुमच्या कामासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधा असं आवाहन करण्यात आलंय. यासाठी टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट उपलब्ध आहे. या सप्ताहानिमित्त दापोली आणि गुहागर येथील विविध कार्यालयात बैठका घेऊन भ्रष्टाचार निर्मूलनाबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. अधीक्षक अविनाश पाटील आणि पोलीस निरीक्षक मच्छिंद्र जाधव यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सविस्तर माहिती दिली. यासोबतच सार्वजनिक ठिकाणी विविध शासकीय कार्यालयांमध्ये नागरिकांना भ्रष्टाचार विरोधात तक्रार कशी नोंदवायची याची माहिती देण्यात आली. स्थानिक वृत्तपत्रे, टीव्ही चॅनल आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती केली जाते. एक भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी नागरिकांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.